मी पहिल्यांदाच या प्रकारची idli बनवली, त्यामुळे खरं तर माझाच स्वतःवर विश्वास बसेना की idli एवढी टेस्टी आणि इन्स्टंट कशी काय असू शकते, एवढी सॉफ्ट आणि त्याचबरोबर हेल्दी आणि पौष्टिकसुद्धा. तर यासाठी व्हिडिओला पूर्ण बघून घेऊया. सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये 1 वाटी बाजरीचं पीठ घ्यायचे, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी दही घेतले. हे मिक्स करून घेऊया. दही थोडंसं आंबट असलं तरीसुद्धा चालेल, आंबट दह्यामुळे ना idli चांगली फुलली जाते. आता त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घालून दाटसरच पीठ तयार करायचं अशा प्रकारे, जास्त पातळ नको आहे. झाकून ठेवूया एक 10 मिनिटासाठी. पीठ भिजतंय आपलं तोपर्यंत आपण ओल्या नारळाची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचे तुकडे केलेले घेतले, त्याबरोबरच 2 चमचे फुटाणे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घालायचे, म्हणजे अर्धा चमचा मी मीठ घातले आणि थोडंसं पाणी घालून अशी दाटसर चटणी तयार करायची. चटणी साईडला ठेवून देऊया. आता आपलं पीठ पण चांगले भिजले, त्यामध्ये अर्धी वाटी वाटाणा टाकायचे, ओला वाटाणा, 1 चमचा बारीक चिरलेलं आलं, 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे सारण मिक्स करून घ्यायचं. सारण चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये आपण इनोची पुडी टाकणार आहे. तर मी इथं 1 इनोची पुडी घेतली, त्यातली अर्धी टाकते, कारण सारण आपलं थोडंसं आहे त्यामुळे अर्धीच पुडी वापरायची. इनो जर जास्त झालं तर idli कडवट लागते, त्यामुळे जेवढी गरज आहे तेवढंच इनो वापरायचं. आता त्या इनोवरती थोडंसं पाणी टाकायचं आणि परत बॅटर मिक्स करून साईडला ठेवून देऊया 2 मिनटं. तोपर्यंत इकडे आपण चटणीसाठी फोडणी तयार करणार आहे. पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घ्यायचे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा उडद डाळ आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि 4 ते 5 लाल मिरच्या टाकायच्या. फोडणी तयार झाली का आपण फोडणी अगोदर चटणीवरती थोडीशी टाकणार आहे आणि राहिलेली चटणी आपण इडलीचं सारण आहे ना त्यावरती टाकायची. तुम्हाला वाटलं असेल सारणामध्ये फोडणी का टाकली, तर फोडणीमुळे काय होतं, साधी इडलीसुद्धा जास्त चविष्ट लागते, फोडणीचा छान सुगंध येतो इडलीमध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे आपण फोडणीची idli बनवल्यामुळे घरातली लोकं अजून जास्त आवडीने खातात, म्हणून सारणामध्ये मी फोडणी टाकली. त्यामधल्या मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत ना त्या फक्त बाजूला काढून घेऊया आणि लगेचच आपण इथे लावायला घेऊया idli. तर अगोदर साचे घेतलेत ना आपण इडलीचे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तेल किंवा तुपाचा तुम्ही वापर केला तरी चालेल. लगेचच आपण इथं सारण व्यवस्थित सगळीकडे ओतून घ्यायचे, मात्र थोडा थोडा भाग वरती शिल्लक ठेवायचा आहे, कारण फुगल्यानंतर अजून त्या वरती येतात. सगळ्या साच्यांमध्ये मी इथे idli लावून घेते. आता idli पात्रात लावत्या वेळी सुद्धा ना व्यवस्थित त्याला तेल किंवा तूप लावलंच पाहिजे. साचा कोरडा नसावा. कोरडा जर साचा ठेवला तर idli पूर्णपणे खाली चिटकते, त्यामुळं अगदी व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि मगच त्यावरती सारण भरायचं.
इडलीचं स्टीमर लावताना अगोदरच पाणी गरम करायला ठेवायचं आणि गरम पाण्यामध्येच साचे ठेवायचे, म्हणजे लवकर प्रोसेस पूर्ण होते. झाकण बंद करून वाफ येईपर्यंत चांगलं गॅसवरती ठेवायचे, मंद आचेवरती. एक वाफ निघाली का लगेच आपण झाकण उघडून बघू शकतो किंवा 2 ते 3 मिनटं तुम्ही तसंच झाकण बंद करून ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता आपण idli काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे idli बाजूला होते आणि किती सॉफ्ट झालेत बघा, अगदी सुंदर कलरसुद्धा आलेला आहे. मी आमच्या घरामध्ये पहिल्यांदाच बाजरीची idli बनवली आणि मला वाटलं नव्हतं एवढी सॉफ्ट आणि व्यवस्थित होईल, कारण बाजरीचं पीठ खूप चिकट असतं आणि ते इडलीसाठी वापरणं म्हणजे थोडं धोक्याचंच काम आहे आणि त्याची प्रोसेस व्यवस्थित होणं. तर जसं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवले त्या पद्धतीनं जर तुम्ही बनवली तर अशी सॉफ्ट idli होईल आणि कुठेही चूक होणार नाही. अगदी नाश्त्यासाठी तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये कधी कधी बाजरीच्या पिठाची idli बनवून खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये सांगा. परत आपण छानशा व्हिडिओमध्ये असंच भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.